तर वळूया पुढील निवडणुकीच्या बातम्यांकडे. बहुजन विकास आघाडीचे नेते हितेंद्र ठाकूर यांनी प्रचार सभेमध्ये बोलताना श्वेता बरीच खळबळजनक विधानं काल केलेली आहेत.
आता ते म्हणालेत की पाच ते पंधरा कोटीमध्ये विकला जाणाऱ्यांपैकी मी नाही, मात्र त्याचवेळी ते असंही म्हणतायत की गेल्या निवडणुकीमध्ये आमच्यासह सर्वच पक्षांचे कार्यकर्ते विकले गेले.
त्याचबरोबर त्यांनी खूप मोठं विधान केलेलं आहे, ईडी आणि सीबीआयला घाबरायला मी काही उद्धव ठाकरे नाही अशी टीकाच त्यांनी उद्धव ठाकरेंवर केलेली आहे. काय काय बोलून गेले हितेंद्र ठाकूर पाहूया.
हा आपला खासदार हे पाच पंधरा करोड रुपये ऑफर देऊ शकले असते मला. पाच पंधरा करोड रुपयात विकला जाणारा हितेंद्र ठाकूर नाही माहित. हितेंद्र ठाकूर मेल्यावर पण चंदनामध्ये जाळा मला, साध्या लाकडाने जाळू नका. अरे काय मला हे करणार, मला सांगितलं पत्रकारांनी तुम्हाला ईडीची, अरे बोला जेलमध्ये जाऊन आलाय आणि भुजबळांची कोठडी खाली आहे, जाऊन तिकडे राहील. मला धमकी द्यायचा विषय करू नका कोणी. ला ईडी सीबीआय बोला मी काय उद्धव ठाकरे आहे का काय? मी हितेंद्र ठाकूर आहे. आपल्यातले काही विकले गेले, खरं की नाही? काही लोकांची कर्ज क्लिअर झाली. काँग्रेस बी विकली, राष्ट्रवादी बी विकली ना आमचे बी विकले. होती का नाही स्थिती अशी?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.